नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. वस्तू आणि सेवाकर परिषदेच्या बैठकीत 10 महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर आज निर्णय. 20 लाख रुपयांपर्यंत कर सवलत देण्याचा निर्णय. समान श्रेणी समान निवृत्ती वेतन पूर्णतः लागू करण्यासाठी केंद्र सरकार कटिबद्ध आहे, वित्तमंत्र्यांचा पुनरुच्चार. जम्मू काश्मीरमधल्या सोपोर भागातून एका दहशतवाद्याला अटक, मोठा शस्त्रसाठाही जप्त. जलवायू परिवर्तनाबाबतच्या महत्त्वपूर्ण पॅरिस कराराची आजपासून अंमलबजावणी. सुरक्षित मातृत्व अभियानाला प्रारंभ, दर महिन्याच्या 9 तारखेला सरकारी रुग्णालयात गर्भवतींची करणार मोफत तपासणी. मुदतीमध्ये नूतनीकरणाचे अर्ज न करणाऱ्या 11,000 स्वयंसेवी संस्थांचे परवाने रद्द. बुलडाणा आश्रमशाळा अत्याचार प्रकरणातील आरोपींवर कठोर कारवाई करणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आश्वासन. आणि बुलडाणा आश्रमशाळा अत्याचार प्रकरणातील 11 आरोपींची 10 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडीत रवानगी. जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कर परिषदेमध्ये आज झालेल्या बैठकीमध्ये 10 महत्त्वपूर्ण मुद्द्यांवरती निर्णय घेण्यात आले, अशी माहिती केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी दिली आहे. या बैठकीनंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. संपूर्ण देशामध्ये एक समान कर प्रणाली लागू होणार आहे, त्यामुळे कर निर्धारणामध्ये अधिकारांची पुनरावृत्ती टाळण्यासाठी कोणत्या वस्तू आणि सेवांवरती केंद्रानं कर लावायचे आणि राज्यांनी कशावर कर लावायचे हे आज निश्चित करण्यात आलं. तसंच कर सवलतीची मर्यादा 20 लाख रुपये एवढी निश्चित करण्यात आली, असं जेटली यांनी यावेळी सांगितलं. कर निर्धारणाचं कार्य दोन वेगवेगळ्या संस्थांकडून होऊ नये यासाठी समांतर कर निर्धारणाचे 4 आराखडे तयार करायचा निर्णय आजच्या बैठकीत घेण्यात आला. या आराखड्यांमध्ये स्पष्ट दिशानिर्देश दिले जातील. या आराखड्यांविषयी तसंच करनिर्धारण अधिकाराविषयी येत्या 20 नोव्हेंबर रोजी राज्यांच्या वित्तमंत्र्यांशी आपण अनौपचारिक चर्चा करून त्यांची मतं जाणून घेणार आहोत. त्यानंतर जीएसटी परिषदेची 24 आणि 25 नोव्हेंबरला औपचारिक बैठक बोलावण्यात आली असल्याचं जेटली यांनी पत्रकारांना सांगितलं. समान श्रेणी समान निवृत्ती वेतन संबंधी संरक्षण मंत्रालयानं पत्र वित्त मंत्रालयाला दिली आहेत. ही योजना 100% लागू करण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे याचा पुनरुच्चार वित्तमंत्री जेटली यांनी यावेळी केला. 2 महिन्यात सरकार उर्वरित मुद्दे निकालात काढू शकेल अशी ग्वाही त्यांनी दिली.
जम्मू काश्मीरातल्या बारामुल्ला जिल्ह्यातल्या सोपोर भागातून लष्कर तय्यबाच्या एका दहशतवाद्याला काल रात्री अटक करण्यात आली. या भागामध्ये दहशतवादी लपून बसल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी तातडीनं शोधमोहीम सुरू केली. उमर खालिक मीर असं या दहशतवाद्याचं नाव आहे. त्याच्याकडून मोठा शस्त्रसाठा देखील जप्त करण्यात आल्याचं पोलिसांनी सांगितलं. जलवायू परिवर्तनाबाबतचा पॅरिस करार आजपासून लागू झालाय. हा एक प्रकारे आंतरराष्ट्रीय कायदाच बनलाय. हा करार लागू होण्यासाठी 55% वैश्विक हरितगृह वायू उत्सर्जन करणाऱ्या किमान 55 देशांच्या स्वाक्षऱ्या आवश्यक होत्या. या करारावरती एकूण 96 देशांनी स्वाक्षऱ्या केल्या आहेत. त्यामुळे हा करार आता आंतरराष्ट्रीय कायदा बनला आहे. उर्वरित बहुतांश देशांनी या कराराचं स्वागत केलंय. येत्या काही काळामध्ये या कराराला मान्यता देतील अशीही अपेक्षा आहे. जागतिक पातळीवरती भेडसावणारी तापमान वृद्धीची समस्या शास्त्रज्ञांच्या अंदाजापेक्षा वेगानं गंभीर बनत आहे. त्या पार्श्वभूमीवरती जलवायू परिवर्तनाविषयी आंतरराष्ट्रीय कायद्याची आवश्यकता अनेक देशांच्या लक्षात आली आणि त्यावर वेगानं उपाययोजना सुरू झाली. त्याचाच एक भाग म्हणजे हा आंतरराष्ट्रीय कायदा. याबद्दल जगभरातल्या शास्त्रज्ञांनी समाधान व्यक्त केलं आहे. गर्भवतींना देण्यात येणाऱ्या आरोग्य सुविधांमध्ये सुधारणा करण्यासाठी केंद्र सरकारनं पंतप्रधान सुरक्षित मातृत्व अभियान सुरू केलं आहे. या मोहिमेचा प्रारंभ केंद्रीय आरोग्यमंत्री JP Nadda यांच्या हस्ते आज नवी दिल्लीत झाला. या मोहिमेअंतर्गत देशभरातील सर्व सरकारी रुग्णालयांमध्ये गर्भवतींची दर महिन्याच्या 9 तारखेला मोफत तपासणी केली जाईल, तसंच त्यांच्यावरती औषधोपचारही दिले जातील. ही सुविधा सरकारी रुग्णालयामध्ये सुरू असली तरी खासगी रुग्णालयातल्या डॉक्टरांनीही या मोहिमेत सहभागी व्हावं आणि गर्भवतींना आरोग्य सेवा द्यावी असं आवाहन JP Nadda यांनी यावेळी केलं. या कार्यक्रमात सुरक्षित मातृत्व याविषयी एक मोबाईल ॲप आणि वेब पोर्टल आरोग्यमंत्र्यांच्या हस्ते सुरू करण्यात आलं. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी आपल्या नेपाळ दौऱ्यामध्ये आज जनकपुरा शहरामध्ये आले आहेत. त्यांनी जनकपुराच्या प्रसिद्ध जानकी मंदिराला भेट देऊन तिथं पूजा केली. जनकपुरा शहराला ऐतिहासिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या महत्त्व असल्यानं राष्ट्रपतींच्या या शहराच्या भेटीला विशेष महत्त्व आहे. आज ते पोखरा इथंही भेट देणार आहेत. दरम्यान काल राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी इंडिया फाउंडेशन आणि नेपाळच्या नीती संशोधन प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित एका परिसंवादात मार्गदर्शन केलं. भारत आणि नेपाळ यांच्या दरम्यान शैक्षणिक आदानप्रदान कार्यक्रमांची मोठी परंपरा आहे. त्यानुसार आता नेपाळचे विद्यार्थी भारतामधील IIT संस्थांमध्ये प्रवेश घेऊ शकणार आहेत. पुढच्या वर्षी होणाऱ्या IIT पदवी आणि पदव्युत्तर प्रवेश परीक्षा आता नेपाळचे विद्यार्थी देऊ शकतील असं राष्ट्रपतींनी सांगितलं.
देशातल्या अनेक बँकांची कर्जाची थकबाकी ठेवून परदेशात पलायन करणारा उद्योगपती विजय मल्ल्यानं चौकशीसाठी न्यायालयामध्ये हजर न राहून फेराचं उल्लंघन केलंय. या प्रकरणी दिल्लीच्या पटियाला हाऊस न्यायालयानं मल्ल्याच्या विरोधात आज अजामीनपात्र अटक वॉरंट जारी केलंय. विजय मल्ल्यानं घेतलेल्या कर्जाची थकबाकी वसूल करण्यासाठी सरकार वेगवेगळ्या स्तरावरून प्रयत्नशील आहे. FCRA अर्थात परकीय अंशदान नियमन कायद्याअंतर्गत संस्थेच्या नूतनीकरणासाठी नियमित कालावधीमध्ये अर्ज केला नाही म्हणून जवळपास 11,000 स्वयंसेवी संस्थांचे परवाने सरकारनं रद्द केले आहेत. FCRA अंतर्गत संस्थेच्या नूतनीकरणासाठी अंतिम मुदतवाढीची 31 ऑक्टोबर ही तारीख निश्चित करण्यात आली असल्याचं गृह मंत्रालयानं यावर्षी मार्चमध्येच घोषित केलं होतं. संबंधित स्वयंसेवी संस्थांना 30 जूनपर्यंत अर्ज सादर करावे लागतात, परंतु सरकारनं 31 ऑक्टोबरपर्यंत मुदतवाढ दिली होती. वेळेत परवाना अर्ज सादर न करणाऱ्या स्वयंसेवी संस्थांची एक सूची गृह मंत्रालयानं जाहीर केली असून या संस्थांचा परवाना 1 तारखेपासून रद्द करण्यात आल्याचं समजण्यात येत आहे, असंही सरकारनं स्पष्ट केलंय. परवाना रद्द झालेल्या संस्थांना आता परदेशी देणगीदारांकडून निधी स्वीकारता येणार नाही. बुलडाणा जिल्ह्यातल्या आश्रमशाळेत घडलेल्या अत्याचार प्रकरणाकडे सरकार अतिशय गांभीर्याने पाहत आहे. दोषींवर कडक कारवाई केली जाईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय. ते आज मुंबईत वार्ताहरांशी बोलत होते.
बुलढाण्याची घटना अत्यंत गंभीर आहे. सरकारनं आणि पोलिसांनी तात्काळ या प्रकरणामध्ये हस्तक्षेप करून जे आरोपी आहेत त्यांना अटक केलेली आहे. आश्रमशाळेच्या संचालकांना देखील अटक करण्यात आलेली आहे आणि असे देखील आदेश आम्ही दिलेले आहेत की याची जी काही जाच आहे ती महिला IPS अधिकाऱ्याच्या माध्यमातून याची चौकशी केली जाणार आहे. त्याची टीम आपण तयार केलेली आहे. यासोबतच या घटनेकडे पाहताना जेवढ्या राज्यातील आश्रमशाळा आहेत, मग त्या अशा प्रकारच्या ज्या अनुदानित आश्रमशाळा आहेत त्या किंवा सरकार ज्या स्वतः चालवतं त्या, अशा सगळ्या आश्रमशाळांमध्ये महिला अधिकाऱ्यांनी जाऊन तिथल्या मुलींशी बोललं पाहिजे. त्याच प्रकारे तिथे जे काही आपण SOP तयार केलेले आहेत मुलींकरता, त्याचं योग्य पालन होत आहे की नाही याची देखील माहिती घेतली पाहिजे आणि जिथे होत नसेल तिथे कडक कारवाई केली पाहिजे. अशा प्रकारचं अतिशय सक्त निर्देश हे या ठिकाणी देण्यात आलेले आहेत.
अशा प्रकारच्या दुर्दैवी घटना भविष्यात घडू नयेत आणि समाजकंटकांना जरब बसावी यासाठी सरकार प्रयत्न करेल असं आश्वासन आदिवासी विकास मंत्री विष्णू सवरा यांनी दिलं आहे. सवरा यांनी आज बुलढाण्याला जाऊन पीडित मुलीची आणि कुटुंबियांची भेट घेऊन त्यांची विचारपूस केली. त्यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
संस्थेतल्या 10 दोषी कर्मचाऱ्यांना सरकारनं निलंबित केलं आहे. नेनाभाऊ कोकरे आश्रमशाळेची मान्यताही रद्द करण्यात आली आहे, असंही सवरा यांनी सांगितलं. संस्थेचे अध्यक्ष आणि सचिवांची पोलीस चौकशी होणार आहे. येत्या महिन्याभरामध्ये आरोपपत्र दाखल व्हावं असा सरकारचा प्रयत्न आहे. तसंच हा खटला जलद गती न्यायालयामध्ये चालवावा या दृष्टीनं पावलं उचलली जातील, असंही ते म्हणाले. या आश्रमशाळेतल्या विद्यार्थ्यांना सरकारच्या इतर मान्यताप्राप्त आश्रमशाळांमध्ये हलवलं जाईल, असंही सवरा यांनी सांगितलं. या परिषदेला भाजपाचे आमदार एकनाथ खडसे आणि बुलडाणा जिल्ह्याचे पालकमंत्री पांडुरंग फुंडकर उपस्थित होते. पाळा गावातल्या कोकरे आदिवासी आश्रमशाळेमध्ये अल्पवयीन मुलीवर झालेल्या लैंगिक अत्याचार प्रकरणी अटकेत असलेल्या 11 आरोपींना येत्या 10 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. एकूण 13 आरोपींपैकी 2 जण अद्यापही फरार आहेत. यापैकी 10 जण शाळेतले कर्मचारी आहेत, तर एक संस्थेचा पदाधिकारी आहे. या प्रकरणाच्या चौकशीसाठी विशेष तपास पथकाची स्थापना करण्यात आली आहे, अशी माहिती पोलीस महासंचालक सतीश माथुर यांनी दिली आहे. पीडित मुलगी दिवाळीच्या सुट्टीमध्ये घरी गेली असता तिनं लैंगिक अत्याचाराचा प्रकार आईवडिलांना सांगितला. त्यानंतर हिवरखेड पोलीस ठाण्यामध्ये रीतसर गुन्हा नोंदवण्यात येऊन पीडित मुलीकडून अत्याचारांबाबत माहिती घेण्यात आली. या प्रकरणी अपर पोलीस अधीक्षक यशवंत सोळंके यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस अधिकारी श्वेता खेडकर आणि पोलीस उपअधीक्षक रुपाली दरेकर अधिक तपास करत आहेत. बुलडाणा जिल्ह्यातल्या पाळा गावातल्या कोकरे आदिवासी आश्रमशाळेमध्ये अल्पवयीन मुलीवर झालेल्या लैंगिक अत्याचार प्रकरणामध्ये सखोल चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करण्यात यावी, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला अध्यक्षा चित्रा वाघ यांनी केली आहे. आदिवासी विकास मंत्री, आरोग्यमंत्री आणि महिला बालकल्याण मंत्री यांचे राजीनामे घेण्यात यावेत, अशी मागणीही त्यांनी केली आहे. चित्रा वाघ यांनी आज पाळा गावात जाऊन पीडित मुलीची भेट घेतली. त्यानंतर खामगाव इथं त्या पत्रकारांशी बोलत होत्या. पीडित मुलीची तक्रार नोंदवून झाल्यानंतरही आरोग्य तपासणीसाठी महिला आरोग्य अधिकाऱ्याची नियुक्ती उशिरा करण्यात आल्याचा आरोपही चित्रा वाघ यांनी केला आहे. ॲट्रॉसिटी कायद्याच्या समर्थनार्थ आणि इतर विविध मागण्यांसाठी औरंगाबादमध्ये आज बहुजन समाजाच्या वतीनं एक मूक मोर्चा काढण्यात आला होता. क्रांती चौकापासून या मोर्चाला सुरुवात झाली. ॲट्रॉसिटी कायदा अधिक मजबूत करावा, मुस्लिम समाजाला स्वतंत्र 5% आरक्षण देण्यात यावं, ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावं, तसंच कोपर्डी प्रकरणातल्या आरोपींना कडक शिक्षा देण्यात यावी, अशा विविध मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला. कोणत्याही समाजाच्या विरोधात हा मोर्चा नाही, ओबीसी आणि इतर मागासवर्गीय समाजाच्या मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आल्याचं मोर्चेकऱ्यांनी यावेळी स्पष्ट केलं. या मोर्चामध्ये औरंगाबाद शहरातील तसंच ग्रामीण भागातील नागरिकांसह मराठवाड्यातील नागरिकही सहभागी झाले होते.
मुंबई नजीक अरबी समुद्रातल्या प्रस्तावित शिवस्मारकाऐवजी राज्य सरकारनं मुंबईतल्या महालक्ष्मी इथल्या रेसकोर्सवरती शिवस्मारक उभारावं अशी मागणी मच्छीमार कृती समितीनं केली आहे. समितीचे अध्यक्ष दामोदर तांडेल यांनी आज मुंबईत एका वार्ताहर परिषदेत याविषयी माहिती दिली. अरबी समुद्रात बांधण्यात येणाऱ्या शिवस्मारकाच्या विरोधात मच्छीमार समाजानं राष्ट्रीय हरित न्यायाधिकरणाकडे पर्यावरण रिट याचिका दाखल केली आहे. मात्र ही याचिका केवळ मच्छीमार समाजाच्या उपजीविकेचे प्रश्न मांडणारी आहे, त्यात पर्यावरणविषयी मुद्दे नाहीत हे सरकारचं म्हणणं दिशाभूल करणारं आहे असा आरोप तांडेल यांनी केला. मच्छीमार समितीचा विरोध शिवस्मारकाला नसून प्रस्तावित जागेला आहे. तसंच या स्मारकाच्या बांधकामामुळे मुंबईच्या किनाऱ्याला धोका निर्माण होण्याची शक्यता आहे असंही ते म्हणाले. समुद्रामध्ये 42 एकरांवरती भराव टाकून हे बांधकाम केलं तर इथला मासेमारी व्यवसाय पूर्णपणे बंद होईल अशी भीतीही त्यांनी व्यक्त केली. कराड इथल्या सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या 45व्या गळीत हंगामाचा शुभारंभ आज विधान परिषदेचे सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांच्या हस्ते करण्यात आला. यंदा राज्यामध्ये ऊसाचा मोठा तुटवडा असल्यानं ऊस गाळप कमी काळ चालणार आहे. FRP बाबत सरकारची भूमिका सकारात्मक असली तरी सहकारी साखर कारखानदारी टिकवण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारनं मदत करण्याची गरज आहे असं मत कारखान्याचे चेअरमन आणि साखर संघाचे माजी अध्यक्ष आमदार बाळासाहेब पाटील यांनी व्यक्त केलं आहे. वाशिम जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचं मुख्य पीक म्हणजे सोयाबीन. मात्र वारंवार सोयाबीन पीक घेतल्यानं उत्पन्न कमी यायला लागल्यानं शेतकऱ्यांनी आता मिरचीचं उत्पादन घ्यायला सुरुवात केली आहे. त्याबाबतचा हा वृत्तांत.
वाशिम जिल्ह्यातल्या घाटा इथले शेतकरी बबन कुटे यांनी 10 गुंठ्यात शेडनेटच्या माध्यमातून मिरची बीज उत्पादन घेतलंय. यासाठी त्यांना कृषी खात्याकडून 2,54,000 रुपयांचं अनुदान मिळालं. कुटे यांनी ब्लिचिंग पेपरचा वापर करून सरी पद्धतीनं ही मिरचीची लागवड केली आहे. यासाठी त्यांना 50,000 रुपये खर्च आलाय.
मैको कंपनीने बीज उत्पन्नाचा कार्यक्रम दिलेला आहे. तरी मैको कंपनीच्या वतीने याच्यात 70 ते 80 किलो बियाणे मिळण्याची अपेक्षा आहे. याचे भाव 2400 रुपये प्रमाणे आहेत. तरी सरासरी 2 लाखापर्यंत याची अपेक्षा आहे मिळण्याची.
शेडनेटच्या माध्यमातून केलेल्या शेतीमुळे शेतकरी आणि मजुरांना रोजगार उपलब्ध झालाय.
या गावामध्ये कृषी विभागाच्या वतीनं 16 शेडनेट देण्यात आले होते. त्यामध्ये नामांकित कंपन्यांचं बीजोत्पादन घेण्यात आलेलं आहे. प्रत्येकी 10 गुंठे क्षेत्रामध्ये या शेडनेटपासून गावातील महिला मजुरांना इथं मोठ्या प्रमाणामध्ये रोजगाराच्या संधी उपलब्ध झालेल्या आहेत.
सोयाबीन पिकाला बगल देत कुटे यांनी केलेली मिरचीची लागवड त्यांच्या गावासाठीच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यासाठी प्रेरणादायी ठरत आहे.
जम्मू काश्मीरात दहशतवाद्यांशी झालेल्या चकमकीत वीरमरण आलेले जवान नितीन कोळी यांना सांगली जिल्ह्यातल्या त्यांच्या मूळ गावी दुधगाव इथं आज शिवसेनेतर्फे श्रद्धांजली वाहण्यात आली. देशाचं रक्षण करताना शहीद झालेल्या नितीन कोळींच्या कुटुंबियांना सरकारनं जास्तीत जास्त अर्थसहाय्य करावं अशी अपेक्षा उपनेते अनंत तरे यांनी व्यक्त केली. राज्य सरकारनं नितीन कोळी यांच्या कुटुंबियांना जाहीर केलेली 15 लाख रुपयांची मदत वाढवून द्यावी अशी मागणीही त्यांनी केली. यावेळी एकविरा ट्रस्टतर्फे तरे यांनी 51,000 रुपयांची मदत कोळी यांच्या कुटुंबियांना सुपूर्द केली. श्रद्धांजली सभेला आमदार अनिल बाबर हेही उपस्थित होते. चित्रपट क्षेत्रामध्ये प्रवेश करू इच्छिणाऱ्या तरुणाईला मार्गदर्शन मिळावं आणि त्यांच्या कलागुणांची दखल जागतिक पातळीवर घेतली जावी या उद्देशानं मुंबईमध्ये फिल्मिंगो आंतरराष्ट्रीय लघुपट महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. या महोत्सवाचं उद्घाटन मराठी चित्रपट दिग्दर्शक अभिनेते सुबोध भावे यांच्या हस्ते झालं. स्पर्धा आणि प्रदर्शन अशा दोन विभागात होत असलेल्या या महोत्सवामध्ये 170 लघुचित्रपट दाखल झाले आहेत. त्यात भारताबरोबरच इंग्लंड, अमेरिका, इराण, अफगाणिस्तान आणि इस्रायलमधल्या स्पर्धकांचाही समावेश आहे. स्पर्धेतल्या प्रतिभावान स्पर्धकांना बर्लिन आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात सहभागी होण्यासाठी मार्गदर्शनही केलं जाणार आहे. या महोत्सवात उत्कृष्ट ठरणाऱ्या चित्रपटांना तसंच विविध विभागातल्या तंत्रज्ञ आणि कलावंतांना वैयक्तिक पुरस्कारही दिले जातील. उद्या या महोत्सवाची सांगता होणार आहे. आणि आता हवामान. गेल्या 24 तासामध्ये राज्यामध्ये हवामान कोरडं होतं. कोकण, मध्य महाराष्ट्राच्या काही भागामध्ये किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत उल्लेखनीय घट, तर विदर्भामध्ये सरासरीच्या तुलनेत किंचित घट झाली आहे. राज्याच्या उर्वरित भागातलं किमान तापमान सरासरीच्या जवळपास एवढंच होतं. येत्या 36 तासामध्ये संपूर्ण राज्यातलं हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 33 आणि किमान 18 अंश सेल्सिअस, नागपूर 32 आणि 16, पुणे 31 आणि 12, औरंगाबाद 30 आणि 17, नाशिक 30 आणि 11, कोल्हापूर 31 आणि 18, रत्नागिरी 34 आणि 19, सोलापूर 33 आणि 15 आणि अमरावती कमाल 30 आणि किमान 18 अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. वस्तू आणि सेवा कर परिषदेच्या बैठकीत 10 महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर आज निर्णय. 20 लाख रुपयांपर्यंत कर सवलत देण्याचा निर्णय.
समान श्रेणी समान निवृत्ती वेतन पूर्णतः लागू करण्यासाठी सरकार कटिबद्ध, केंद्रीय वित्तमंत्र्यांचा पुनरुच्चार. जम्मू काश्मीरातल्या सोपोर भागातून एका दहशतवाद्याला अटक, मोठा शस्त्रसाठाही जप्त. जलवायू परिवर्तनाबाबतच्या महत्त्वपूर्ण पॅरिस कराराची आजपासून अंमलबजावणी. सुरक्षित मातृत्व अभियानाला प्रारंभ, दर महिन्याच्या 9 तारखेला सरकारी रुग्णालयात गर्भवतींची करणार मोफत तपासणी. मुदतीमध्ये नूतनीकरणाचे अर्ज न करणाऱ्या 11,000 स्वयंसेवी संस्थांचे परवाने रद्द. बुलडाणा आश्रमशाळा अत्याचार प्रकरणातील आरोपींवरती कठोर कारवाई करणार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. आणि बुलडाणा आश्रमशाळा अत्याचार प्रकरणातील 11 आरोपींची 10 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडीत रवानगी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. वस्तू आणि सेवा कर अर्थात जीएसटी परिषदेनं काल विविध वस्तू आणि सेवांसाठी 4 टप्प्यांमध्ये करांचे दर निश्चित केले आहेत. त्यामुळे अर्थव्यवस्थेला बळ मिळून महागाई देखील नियंत्रणात राहील असं केंद्रीय वित्तमंत्र्यांनी म्हटलं आहे. एकूणच या नव्या जीएसटी कर प्रणालीच्या दराविषयी अधिक जाणून घेण्यासाठी आर्थिक विश्लेषक डॉक्टर अभिजित फडणीस यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर.